Kolhapur जिल्ह्याच्या अनेक भागामध्ये जोरदार पाऊस कोसळतोय आणि मुसळधार पावसामुळे कोल्हापुरातील सतरा बंधारे पाण्याखाली गेलेत. मागच्या चोवीस तासात पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत सुद्धा वाढ झालेली आहे. पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत बारा फुटांची वाढ नोंदवली गेली आहे. Kolhapur जिल्ह्याच्या काही भागामध्ये मात्र सकाळपासूनच पावसाची उघडीप आहे. आणखी काय तपशील घेणार आहोत प्रतिनिधी शेखर पाटील यांच्याकडून. शेखर, पंचगंगा नदीची पाणी पातळी सुद्धा आता वाढतीये, काय नेमकं सध्या स्थिती आहे, स्थानिक प्रशासनाचं या सगळ्यावर कसं लक्ष आहे?
रिद्धी, पंचगंगा नदीची पाणी पातळी काल सकाळी जवळपास तेरा पॉईंट अकरा फुटांवरती होती आणि तीच पाणी पातळी आज चोवीस तासानंतर पंचवीस पॉईंट अकरा फुटांवरती जाऊन पोहोचलेली आहे. खरं तर Kolhapur जिल्ह्यातल्या विविध भागांमध्ये जोरदार पाऊस सुरू आहे आणि दुसरीकडे राधानगरी धरणातून देखील पंचवीसशे क्युसेक्स पाण्याचा विसर्ग जो आहे तो प्रतिसेकंद सुरू आहे आणि त्यामुळेच पाण्याची पाणी पातळी जी आहे ती आता वाढताना पाहायला मिळते. आपल्याला माहिती आहे की राधानगरी धरण ऐन मे महिन्यामध्ये पन्नास टक्के भरलेलं होतं आणि त्याच वेळी पावसाला सुरुवात झाली आणि त्यामुळं आता पाण्याची पातळी जी आहे ती स्थिर ठेवण्यासाठी आणि त्यामध्ये नियोजन करण्यासाठी जलसंपदा विभागाने खरं तर हे नियोजन केलेलं आहे आणि म्हणूनच पाण्याचा विसर्ग जो आहे तो सुरू केला आहे आणि परिणामी कोल्हापुरातल्या पंचगंगा नदीची पाणी पातळी वाढताना दिसते.
हम्म. हम्म.
काही ठिकाणी आज सकाळपासून पावसानं उघडीप देखील दिलेली आहे. मात्र दुसरीकडे जसजशी पंचगंगेची पाणी पातळी वाढते तसतसे अनेक बंधारे पाण्याखाली जात असतात.
हम्म.
आता आकडेवारी बघितली तर सतरा बंधारे जे आहेत ते Kolhapur जिल्ह्यातले पाण्याखाली गेलेले आहेत.
हम्म.
आज दिवसभरात कशा पद्धतीनं पाऊस जो आहे ते राहणार आहे आणि त्यावरतीच पुढची गणित जी आहे ती अवलंबून असणार आहेत, कारण मोठमोठ्या प्रमाणात पाऊस जर झाला तर अनेक बंधारे देखील पाण्याखाली जात असतात.
हम्म.
त्यामुळे आज दिवसभरात कशा पद्धतीने पाऊस राहणार हे पाहणं गरजेचं असणार आहे.
हम्म.
रिद्धी.
जी शेखर, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.